जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात सप्टेंबर 17 आजपासून 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत जिल्ह्यात महसूल प्रशासनाच्या माध्यमातून सेवा पंधरवडा आयोजित केला जात असून, या उपक्रमाच्या माध्यमातून शासनाच्या योजना घरोघरी पोहोचण्याचे आवाहन करताना त्यासाठी शुभेच्छा राज्याच्या सेवा हमी आयुक्त नाशिक चित्रा कुलकर्णी यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित सेवा पंधरवड्याचे उद्घाटन करताना बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना नीळठुबे, उपजिल्हाधिकारी प्रशासन प्रमोद भामरे हे उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी स्पष्ट केले की, सेवा पंधरवड्याचा प्रमुख उद्देश शासनाच्या लोकाभिमुख योजनांचा लाभ प्रत्येक नागरिकापर्यंत थेट पोहोचवणे, शासकीय सेवा सुलभ करणे आणि तक्रारींचे जलद निवारण करणे हा आहे. त्यांनी नमूद केले की, या पंधरवड्यात नागरिक आणि शासन यांच्यातील दुवा अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. प्रत्येक गाव, प्रत्येक वस्तीपर्यंत प्रशासन पोहोचले पाहिजे, हीच खरी लोकसेवा आहे. सेवा पंधरवडा हा फक्त शासकीय कार्यक्रम नाही तर प्रत्येक नागरिकाने यात सहभागी होऊन आपले प्रश्न मांडण्याची, आपल्या हक्कांच्या सेवा मिळवण्याची संधी आहे. प्रत्येकाने आपला हक्क समजून घेऊन शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा. प्रशासन आपल्यासाठी आहे, हे या पंधरवड्यात सर्वांनी अनुभवले पाहिजे. येणाऱ्या काळात काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जाणार आहेत. त्यात दिशा प्रकल्पाच्या माध्यमातून दुर्गम भागातील 50 गावांमध्ये घरपोच दाखले दिले जाणार आहेत. तसेच स्थलांतरित मजुरांसाठी एक हेल्पलाईन सोबत स्थानिक पातळीवर रोजगार तसेच कुटुंबियांसाठी असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. भूव्यवस्थापनासाठी एक कालमर्यादेत लोकांचे काम करण्यासाठीचे टूल विकसित केले जाणार आहे, ज्या माध्यमातून अर्जदाराने अर्ज केल्यानंतर तो कुठल्या ठिकाणी आहे तो ट्रॅक केला जाणार आहे. सुमारे 120 महाविद्यालयांमध्ये सुविधा केंद्र विकसित करणे व लोकांना सेवा कशा मिळत आहेत यावर आधारित अभिप्राय कक्ष निर्माण केला जाणार आहे. यावेळी सेवा पंधरवाडानिमित्त उपस्थितीत जिल्ह्यातील लाभार्थ्यांना रेशन कार्ड, सातबारा, वनपट्टे दाखले, उत्पन्न दाखले, वारस नोंद दाखले, तगाई बोजा कमी दाखला असे विविध दाखल्यांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सेवा पंधरवड्यादरम्यान विविध विभागांतर्फे नागरिकाभिमुख कार्यक्रम आखण्यात आले आहेत. दाखले वितरण, जमिनीच्या नोंदीतील दुरुस्ती, वारसा दाखल्यांचे निवारण, प्रलंबित अर्जांचा तातडीने निपटारा, दुर्गम पाड्यांमध्ये आरोग्य शिबिरे, सिकलसेल आजार जनजागृती, माता बाल आरोग्य तपासणी, लसीकरण मोहीम, नैसर्गिक शेती, ठिबक सिंचन, सेंद्रिय खत वापर, हवामान आधारित सल्ला, शेतकरी उत्पादक कंपन्यांना FPOs प्रोत्साहन, कुपोषण निर्मूलन मोहिमा, बचतगटांचे प्रदर्शन, महिला उद्योजकतेला चालना, शाळा स्वच्छता अभियान, विद्यार्थी रॅली, डिजिटल शिक्षणविषयक उपक्रम, दिव्यांगांसाठी कॅम्प, अपंग प्रमाणपत्र वाटप, शिष्यवृत्ती व लाभ योजनेचे मार्गदर्शन, गावोगावी लोकसहभागातून ग्रामसभा, शासकीय योजनांचा आढावा, स्वच्छता उपक्रम, तक्रारींच्या निवारणावर भर, योजनांचे व्यापक जनजागरण, लाभार्थ्यांची नोंदणी आणि नोंदींचे अद्ययावत करणे, डिजिटल सेवांचा प्रसार, ऑनलाईन दाखले, ई-गव्हर्नन्स सुविधा, स्वच्छता, आरोग्य व सामाजिक बांधिलकीशी निगडीत उपक्रम. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
चित्रा कुलकर्णी मॅडम आहेत, ते राज्य सेवा आयोग डिव्हिजनचे आपले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत आणि ते आज काल आले होते आपल्याकडे आढावा घेण्यासाठी. आज त्यांनी जिल्ह्याचा आढावा पण घेतला आणि त्यांना मी निमंत्रित केलं आहे की आपल्यासोबत ते राईट टू सर्व्हिसेसबद्दल थोडा आपल्यासोबत संवाद सांगतील. पण मला खूप आनंद होते की 2 महिन्यापूर्वी आम्ही प्रोजेक्ट दिशा म्हणून लॉन्च केला होता. आपले धडगाव आणि अक्कलकुवामध्ये जे सर्वात अतिदुर्गम भाग आहे, त्या एरियाजमध्ये लोकांचा कधी कधी अर्ज आपल्याकडे येत नाही की आम्हाला आधार नाही आहे किंवा आमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, तर आम्ही प्रोॲक्टिव्हली जाऊन त्यांचं सॅच्युरेशन सर्वे करून त्यांना 100% सर्व्हिसेस देण्यासाठी 50 गावची निवड केली आहे आणि त्या 50 गावांमध्ये आम्ही जाऊन ती सर्व्हिसेस सॅच्युरेट करणार. चौथा, पुढच्या आठवड्यात एक नवीन प्रोजेक्ट आम्ही लॉन्च करत आहोत, कारण आता स्थलांतरण सुरू होतील जिल्ह्यातून. मागच्या वर्षी आम्ही 225 गाव असे आयडेंटिफाय केले होते जिथून स्थलांतरण जास्त होतोय आणि पूर्ण वर्षात आम्ही त्या 225 गावांचा एक खूप मोठा नरेगाचे कामांचा शेल्फ तयार केलाय. त्याचं जे टेक्निकल आणि जे प्रशासकीय मान्यता असते ती पण घेऊन आम्ही ते काम शेल्फवर ठेवलंय. आणि आता लोकांनी मागणी केली की काल माझ्याकडे जे आकडा आलाय ते फक्त एजन्सीनी 23 लक्ष पर्सेंटेजचा नरेगाचा शेल्फ तयार करून आम्ही ठेवलाय. दुसरा, लोकांसाठी एक हेल्पलाईन नंबर आम्ही रिलीज करत आहोत की आपल्याला जाण्यापूर्वी जर काम मागायचंय आणि आपल्याला काम मिळत नाही तर तुम्ही या नंबरवर, टोल फ्री नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्ही जिथे गेले स्थलांतरण करून तिथून तुम्हाला कोणती सर्व्हिसेस घ्यायची किंवा माता आणि बाळला काहीतरी प्रॉब्लेम येते तर ते पण आम्हाला कॉल करू शकता. एक स्थलांतरण मॅनेजमेंटचं सिस्टम स्टेटनी लॉन्च केलंय, ते आता माननीय मुख्यमंत्री साहेबांचे वॉर रूममध्ये पण गेलंय, त्याचं पण काम तिसरा टप्पा आमचा आता चालू होते. पाचवा, एक लँड मॅनेजमेंटचं टूल आम्ही डिझाईन करत आहोत, कारण आपल्यापैकी पण भरपूर लोक आहेत जे जेव्हा तुमची जमीनचं काहीतरी काम असतो, म्हणजे suppose class 2 to class 1 करायचं असतो किंवा एक शासकीय कार्यालयासाठी आपल्याला शासकीय जागा द्यायची आहे, तर भरपूरदा असं होतं की ते टाउन प्लॅनिंगकडे जाते किंवा SLRकडे जाते आणि ते किती दिवसात परत यायला पाहिजे कलेक्टर ऑफिसमध्ये, त्याचा काही टाइम पिरियड नसतो. तर आता आम्ही एक टूल तयार करत आहोत ज्यामध्ये तुम्ही नोंदणी केली एकदा तुमचं क्लास 2 लँड किंवा तुमचं जे विक्रीचा व्यवहार आहे तुमच्या जमिनीचा, त्याचं जे ॲप्लिकेशन आहे ते दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला ट्रॅक करता येईल आणि वेळेमध्ये त्यांनी काय काम केलं त्याची आम्हाला एक जबाबदारी फिक्स करता येईल.
छठवा दोन गोष्टी आहे. आपल्याकडे वैयक्तिक वन हकचे दावे भरपूर आहे डिस्ट्रिक्टमध्ये. जवळपास मला वाटते पर स्क्वेअर मीटर आपला जिल्हा आहे ज्यामध्ये सर्वात जास्त वैयक्तिक वन हकचे दावेदार आहेत. तर त्यांचं आता ॲग्रीस्टॅकवर नोंदणी सुरू होणार, तर ती ॲग्रीस्टॅकची नोंदणी करायची. पण त्याचसोबत जवळपास 3500 वैयक्तिक वन हक दावेदार असे आहेत ज्यांचं मयत झालंय आणि त्यांचं PM किसानचं नोंदणी बंद झालंय, ज्यांच्यासाठी आम्हाला ग्रामसभेचे दाखले लागतील. ते ग्रामसभेचे दाखले आम्हाला मिळाले की आम्हाला परत त्यांची नोंद जे फॉर्ममध्ये घेऊन त्यांना परत PM किसानचा लाभ सुरू करता येईल. तर ते ग्रामसभेचे दाखले आम्ही आता घेत आहोत. त्यांची नोंद झाली की प्रत्येक माणूसला जे आता फॅमिलीमध्ये वाचले त्यांना PM किसानचे 12,000 परत मिळणं सुरू होतील. शेवटचे दोन जे मॅडमचे मुद्दे आहेत, आत्ता मी सिव्हिल हॉस्पिटलमधून आली आणि त्यांना जनआरोग्य योजनाबद्दल विचारत होती. तर भरपूरदा काय होतं की आपण हॉस्पिटलमध्ये जातो पण आपल्याकडे आधार नाही आहे, राशन कार्ड नाही आहे किंवा आमचं आधार कार्ड अपडेटेड नाही आहे किंवा आमच्याकडे फला फला नाही आहे, ढिमकाळा नाही आहे, असं सांगून ते आम्हाला सांगतात की तुम्हाला इन्शुरन्सचा लाभ नाही मिळू शकणार. तर याचं आता काय सोल्युशन आहे? म्हणजे PHC मध्ये प्रॉब्लेम आहे किंवा महाविद्यालयामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा शाळेमध्ये आपल्या मुलांना दाखला द्यायचा आहे, तर त्यासाठी आपण SDM ऑफिसमध्ये जाण्यापेक्षा जर आपण महाविद्यालयामध्ये किंवा हॉस्पिटलमध्येच हे SSK centre एक उघडून दिला तर ज्यांना जे करायचं ते तिथे त्या इन्स्टिट्यूशनमध्येच त्यांचा आधार एडिट करून तिथेच देऊ शकतात. तर आता आम्ही जवळपास 120 ते 30 अर्ज आमच्याकडे आले आहे. तर महाविद्यालय आणि एक महिन्यात आम्ही आता महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये आमचं मानस आहे की आम्ही SSK centre तिथेच उघडून टाकू आणि तिथे तो व्यवहार व्हायला पाहिजे. आणि शेवटचा एक कलेक्टर ऑफिसमध्ये एक अभिप्राय कक्ष आम्ही सुरू करत आहोत. आपल्यापैकी ज्या ज्या लोकांनी दाखले घेतले आहे त्यांना आता माझे ऑफिसमधून फोन येणार आणि तुम्हाला आता प्रश्न विचारला जाणार की तुम्ही किती पैसे दिले, कारण प्रत्येक सर्व्हिससाठी एक कॉस्ट ठरलेली आहे की 20 रुपये लागतात, 30 रुपये लागतात. त्यासाठी जर तुम्ही 100 रुपये दिले आहे किंवा कोणीतरी 100 किंवा 200 रुपयांची मागणी केली आहे तर आपण फोनवरती कंप्लेंट आम्हाला करू शकतात आणि त्याचा ट्रॅकिंग आम्ही करणार आणि ज्या सेंटरची आम्हाला सतत तक्रारी येत आहे ते सेंटर वरून बंद केले जाणार. तर हे थोडे 10 उपक्रम जे आम्ही डिझाईन केले आपले सर्वांसाठी, यामध्ये आपले काही सजेशन्स असतील की माझा नंबर माझ्या ऑफिसच्या बाहेर लागलाय, मोकळे होऊन आपले कधी पण काही सजेशन्स असतील तर कृपया करून मला आपण सांगू शकतात. आज पंधरवाडीचं जे इनॉग्युरेशन झालंय, मॅडमचं मी खूप धन्यवाद देते त्यांना की ते आपल्या प्रोग्राममध्ये आले वेळ काढून. मॅडम निघणार होते पण मग मी सांगितलं की प्लीज आमच्या प्रोग्राममध्ये येऊन त्यांना सगळ्यांना शुभेच्छा द्या. माझी टीमचं अभिनंदन करते ज्यांनी चांगलं काम आता सुरू केलंय आणि माझी अपेक्षा आहे की आपण ते चांगलं काम सतत करत राहू डिस्ट्रिक्ट.